आहे त्यांनी आम्हाला स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये स्थलांतरित झालेले आहे त्यामुळे मी आपल्या या योजनेसाठी पात्र होणार नाही एक आम्हाला जी आलेली आहे त्यांनी स्वतः दिलेला आहे की आधार कार्ड हे करत असताना मी चुकीचा नंबर त्याच्यामध्ये टाकला ही ऑक्टोबर महिन्यातली तक्रार आहे एक दोन तक्रारी आमच्याकडे अशा आलेल्या आहेत की मला आता सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे मी या योजनेसाठी पात्र आता होत नाही त्यामुळे आपण ज्या काही बाबी करत आहोत ह्या कंप्लेंट बेस्ड आहेत कुठेही सरसकट स्क्रुटिनी ही, सर ही आपण करणार नाही आहोत हे मला आपल्या माध्यमातून सर्व माता भगिनींना निश्चितपणाने सांगायला ते आम्ही साधारणपणे आज मी आणताना या प्राथमिक स्वरूपात आणलेल्या आहेत पण या याच्यापैकी डबल ॲप्लिकेशनच्या स्थलांतरित झालेल्याच्या उत्पन्नाच्या याच्यामध्ये वाढ झालेल्याच्या साधारणपणे ऐंशी नव्वद टक्के तक्रारी त्या पद्धतीच्या आहेत म्हणजे ज्या आलेल्या आहेत त्यापैकी आणि त्याचं आम्ही एक जे काही त्या संदर्भातली योग्य तो विचार करून आम्ही या पाच बाबी आणि या पाच बाबी या आपण जी आरमध्ये नमूद केलेल्या आहेत कुठंही आपण शासन निर्णयामध्ये बदल करत नाही आहोत कुठल्याही एका योजनेचा जर आपण लाभ घेत असाल समजा उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे त्याचा लाभ पंधराशेच आहे म्हणून त्या पा ज्या पा लाभार्थी आहेत संजय गांधीच्या ह्या आपण लाडक्या बहीणमध्ये घेतलेल्या नाही आहेत पण नमोअप शेतकरी जी योजना आहे याचा हजार रुपयाचा लाभ आहे आपण जी आरमध्येच नमूद केलेला आहे की आपण पंधराशे जो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार त्याच्यामुळे याच्यात आपण कुठेही जी आरमध्ये आपण बदल करत नाही दुचाकी आहे आम्ही जी आरमध्येच नमूद केलेला आहे पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतो आहे आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्कृटीने इनिशिएट करत नाही आहोत त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे की या पाच बाबी इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल अडीच लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत जर ते इंट, इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत पण याच पाच बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलतो साधारण अनालिटिकल जर बघायला गेलं तर, तर आपण तक्रारी किंवा आपल्या स्थानिक प्रशासनाच्या देखील लक्षात आलेला आहे की काही पात्रधारक नसतानाही काही लोकांच्या खात्यात पैसे जात आहेत याची आकडेवारी टक्केवारी किती आहे साधारण किती टक्के महिलांना यातनं वगळलं जाईल असं वाटतंय नाही विषय याच्यामध्ये सरकारचा निधी वाचवणं नाही आहे कारण आम्ही सुरुवातीच्या कालावधीपासूनच अडीच कोटी लाभार्थी आपले असतील हे आम्ही विभाग म्हणून सुद्धा धरून चाललेलो जेव्हा बजेटची सुद्धा घोषणा झाली त्याच्यानंतर सुद्धा अडीच कोटी लाभार्थी हे साधारणपणे रफली मॅक्सिमम असतील हा एक त्याच्यामध्ये त्याच्यामुळे पैसे वाचवणं किंवा निधी वाचवणं हा विषय नाही आहे याच्यामध्ये ज्या काही कंप्लेंट्स मधल्या कालावधीमध्ये आल्या आणि त्या फक्त स्थानिक प्रशासन किंवा तिथल्या यांच्याकडून आल्या नाहीत तर वेगवेगळ्या माध्यमांकडूनसुद्धा त्या आमच्याकडे येत होत्या कारण बरेचसे माध्यमंसुद्धा आम्हाला हे करायची की अशा काही स्थानिक पातळीवर आम्ही मीडियामध्ये ज्या वेळेला आम्ही चर्चा करत असतो त्यावेळेला अशा पद्धतीची जी रिहाली तर त्यानुसार आपण जात याच्यामध्ये कुठेही पैसे वाचवणं किंवा या सगळ्या बाबींचं हे नाही आहे आम्ही आतापर्यंत